मित्रांनो, बापू बिरू वाटेगावकर यांच्या पहिल्या खुनाचा किस्सा आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला आहे. कृष्णा खोऱ्याचा ठाण्या वाघ म्हणजेच बापू बिरू वाटेगावकर यांनी कृष्णा खोऱ्यात अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध उभं राहून तब्बल बारा खून केले. या खुनांमध्ये त्यांच्या स्वतःच्या मुलाचा पण समावेश होता. बापू बिरूंनी स्वतःच्या मुलाला देखील बक्ष दिलं नाही. बापू बिरू वाटेगावकरांचं एवढंच लक्ष होतं की ज्या व्यक्तीने आया बहिणीच्या आबरूवर हात घातला त्या व्यक्तीला क्षमा केली नाही पाहिजे. आणि दिवसा ढवळ्या आया बहिणींच्या आबरूवर हात घालणारा सर्वात मोठा गुंडा म्हणजे स्वतः रंग्या शिंदे. या रंग्या शिंदेची बारा जणांची गँग असून एका काळी या रंग्या शिंदेची बोर गावामध्ये खूप जास्त दहशत होती. हा रंग्या शिंदे दिवसा ढवळ्या आया बहिणींना उचलून न्यायचा, गोरगरिबांना मारायचा, घरातली भांडे तोडफोड करायचा, म्हाताऱ्या माणसाचा जीव घ्यायचा. याच रंग्या शिंदेचा बापू बिरू वाटेगावकरांनी भर चौकामध्ये कोथुडा बाहेर काढून जागीच ठार मारले होते. एवढेच नसून सुद्धा बापू बिरू वाटेगावकरांनी त्यांचा सर्वात लाडाचा मुलगा तानाजीला पळू पळू ठार मारले होते. कारण की बापूंचा मुलगा तानाजी याची एका घरातल्या स्त्रीवर नजर होती. तो तानाजी बापूंच्या जीवावर पुढे जाऊन नंगेनाच सुद्धा करायला लागला होता. एके दिवशी ती घरातली स्त्री घरात एकटी असताना तो तानाजी तिच्या घरात घुसला आणि तिच्यावर जबरदस्ती करायला लागला. तेव्हा ती बाई पळत पळत बापूंकडे आली आणि बापूंना बोलली, आप्पा मला न्याय द्या, तुमचाच मुलगा माझ्या पदरावर हात घालतोय. त्यावेळी हे ऐकून बापू बिरूंनी आपला मुलगा आहे की नाही हे न पाहता त्या तानाजीला बापू बिरूंनी पळू पळू त्याच्या अंगावर गोळ्या घातल्या आणि त्याला जागीच ठार मारले. बापू बिरू वाटेगावकरांनी कोणता विचार न करता स्त्रीच्या आबरूवर हात घालणाऱ्या स्वतःच्याच मुलाला जागीच संपवले. असे हळूहळू करून बापू बिरूंनी गावातले गुंडे संपवले होते. बापू बिरू वाटेगावकरांवर एकूण पंचवीस वरून अधिक खुनांचा आरोप होता, परंतु बापू बिरू कधी पोलिसांच्या हाती लागले नाही. ज्यावेळी पोलिसांना पत्ता लागायचा त्यावेळी बापू बिरू त्या ठिकाणातून निसटायचे, कारण की त्या दरम्यान स्वतः गावातली माणसं बापू बिरूंना मदत करत होती. एकेकाळी बोरगावामध्ये अशी चर्चा सुरू झाली होती की स्वतः पोलीस लोक पाण्यामध्ये दबा धरून बसत आहे, कारण की त्या काळामध्ये बापू बिरू वाटेगावकर खूप जास्त चर्चेत होते. बापू बिरू वाटेगावकरांनी सलग हत्यांचा पाया रचला होता. ज्यावेळी बापू बिरू वाटेगावकरांनी रंग्या शिंदेला ठार मारले त्याच्यानंतर रंग्या शिंदेच्या भावानी पण बापू बिरूंचा काटा काढायचं ठरवलं होतं.
परंतु बापू बिरूंनीच रंग्या शिंदेच्या भावाला जागीच ठार मारले. एवढेच नसून तर रंग्या शिंदेचा मामा यांनी बापू बिरूंना मारण्यासाठी एका बंदुकीचं लायसन काढलं होतं, परंतु बोरगावाच्या बसस्टॉपवर बापू बिरू वाटेगावकरांनी रंग्या शिंदेच्या मामाला पण जिवंत पळू पळू मारले. या हत्यांमुळेच पोलिसांचा बापू बिरूंवर अधिक जास्त शोध चालू झाला. त्यावेळी बापू बिरूंनी पोलिसांच्या भीतीमुळे गावात किंवा ऊसाच्या फडामध्ये न राहता जंगलामध्ये राहण्याचं ठरवलं होतं आणि त्याच सह्याद्रीच्या जंगलामध्ये लहान पोरं, बायका पोरं बापू बिरूंना खाण्यासाठी घरून चपात्या करून आणायच्या. कारण की बापू बिरू वाटेगावकर पोलिसांसाठी गुन्हेगार देखील असेल, परंतु तरी ते गावातल्या माणसांसाठी स्वतः दैवत होते. त्यांच्या ह्याच चर्चेमुळे स्वतः बापू बिरूंना स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील भेटायला आले होते. एवढंच नसून वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू बापू बिरू वाटेगावकरांना बोलले होते, तू आत्ता पोलिसांच्या शरणी ये, मी लगेच जामीन करतो आणि उद्याच्या उद्या तुला बाहेर काढतो. ज्यावेळी बापू बिरू फरार होते त्यावेळी स्वतः हे शेतकरी लोक आणि मजूर लोक बापू बिरूंना सांभाळत होते. त्यांच्या जेवणाची शिदोरी देखील शेतामध्ये हे लोकच पोचवत होते. एवढेच नसून तर ज्यावेळी पोलिसांची व्हॅन बापू बिरूंना पकडण्यासाठी येत होती त्यावेळी सर्वात पहिला निरोप बापू बिरूंना हे शेतकरी लोक आणि मजूर लोकच देत होते. बापू बिरूंवर पंचवीस वरून जास्त खुनांचा आरोप होता, परंतु तरी त्यांना कधी पोलीस पकडू शकले नव्हते. परंतु एकोणावीसशे नव्वद मध्ये तत्कालीन पोलीस निरीक्षक मदन पाटीलनी बापू बिरूंना जुन्या खेडच्या परिसरात एका बाबळीच्या बनात पकडले होते. तरी बापू बिरूंना अनेक जणांनी सोडून नेण्याचा प्रयत्न देखील केला होता. बापू बिरूंची सांगली कोर्टामध्ये सुनावणी आटपून कोल्हापूरला परतताना शिवगावचा गुंडा रवी कांबळीने देखील तमगलदेजवळ पोलिसांच्या व्हॅनसमोर एस टी अडवून बापू बिरूंची सुटका केली होती. परंतु काहीच वेळानंतर बापू बिरू वाटेगावकरांना पोलिसांनी परत अटक केलं. पोलिसांनी बापू बिरूंना अटक केल्यानंतर बापू बिरू वाटेगावकरांना पुण्यातल्या येरवडा जेलमध्ये पाठवण्यात आले होते. आणि त्याच येरवडा जेलमध्ये होता मुंबई अंडरवर्ल्डचा डॉन अरुण गवळी. अरुण गवळींनी बापू बिरू वाटेगावकरांचे सर्व किस्से ऐकले होते. त्यामुळे अरुण गवळींनी बापू बिरूंना जेलमध्ये असताना खूप जास्त आग्रहाने आपल्याकडे बोलून घेतलं होतं. कारण अरुण गवळीचं म्हणणं होतं, आम्ही मुंबईतले एवढे मोठमोठे भाई संपवले, स्वतः दाऊदला पण आम्ही मुंबईमधून पळून लावलं, आमची गँगसुद्धा आहे, आमच्याकडं हत्यारंसुद्धा आहे, पण तरी आमचं एवढं नाव गाजत नाही. परंतु फक्त कुऱ्हाडीच्या दमावर आज बापू बिरूंचं नाव गाजतंय ते कसं काय? त्यावेळी बापूंनी त्याला उत्तर दिलं, आम्ही कोणाला त्रास दिला नाही, आम्ही कोणाचेच पैसे घेतले नाही, लयत लयत आम्ही फुकटची भाकर खातो आणि जनतेचं काम करतो, त्यामुळे लोक आम्हाला इज्जत देता.